देवाच्या नावानं दे रे बाळा, तुझ्या लय पुण्य होईल रे, काहीतरी दे रे बाबा.
माझं काय आहे म्हटलं, मीच म्हटलं भीक मागायला आलो म्हटलं, मला जागा भेटते का?
अरे बा, तू कशालेच भीक मागू राहिला? तू तर हट्टा खट्टा आहे. माय पाय ना पाय पाय ना माय इकडे तिकडे फिरले ना, मला म्हणून भीक मागा लागते का. मागून काम करणं नाही होत, काहीच नाही होत, म्हणून मी मंदिरावर बसतो. तुय कसं काय, तुय कसं काय म्हटलं, तुही कशी काय पायी आली बाबा भीक मागायची? काय केलं तू?
लय मोठं पाप केलं. मला बसू द्या तुम्ही, मला कोणी भीक देते का?
असं कोणतं पाप केलं तू? तू तर हट्टा खट्टा आहे ना बाबा, तू काय पाप केलं, काय कसं काय सांग ना मला तू बरोबर. सांग मला पहिले तू.
मला कोणीतरी सांगेल आहे ही गोष्ट सांगू नको म्हणे कोणाले, म्हणून मी तुम्हाला सांगत नाही. जेव्हा टाईम आल्यावर मी तुम्हाला बरोबर सांगतो, पण मला अति बसू देता का?
काय दादा, तुले कोणीच पैसे देत नाही काहून म्हणा. पाय तू हट्टा कट्टा आहे, कसं गरीब गरीब माणसं पाहून पैसे भेटतात का? आता पाय बरं माय, पाय बरं माय चेहरे गिरे, माय थोबाड गिबाड, माय पाय माय शरीर पाय तू कसं आहे आणि तुझे शरीर पाय कसं आहे.
हो का? मग कोणी देत नाही का मला भीक?
कोणीच देत नाही तुले भीक. हा अधिक एकदा काळा कपडा काळा बरं, काळा कपडा काळ म्हटलं.
बर बर हो.
अरे बापा बापा, हे तर सिक्स पॅक आहे ग. अरे बा, तुले कसं काय भेटणार आहे बाबा? तुले भीकच देत नाही कोणी.
भीकच मागा लागते ना, म्हणून म्हटलं काहीतरी इलाज आहे का?
इलाज कायचा बाबा, आता आमच्याजवळ इलाज नाही ना. तुला भीकच देत नाही ना कोणी. तू भीक काऊन मागू राहिला बरं? एवढी चांगली बॉडी आहे, एवढं चांगलं सगळं चांगलं आहे, कामं गिमं कर. आता मागून काय कामं गिमं होत नाही म्हणून मी मंदिराजवळच बसतो. तुझ्याकडून काम होतील का? तुझी बॉडी पाय, तू काय ना काही हमाल गिमाल, काय ना काही मिस्त्री काम गिस्त्री काम, इटा हे हे ते हे ते हे ते, काय ना काही काम करू शकतं. मी नाही करू शकत ना.
तुमचं सगळं बरोबर आहे, मी तुमचं काहीच नाही ना, मला काही म्हणणंच नाही ना, पण मला भीकच मागा लागते, दुसरं काहीच करावं लागत नाही मला, मला भीकच मागा लागते.
देखता ना मी हिला देखता ते. तुले भीकच मागायची का? दुसरं काही करायचं नाही का? काही काम गिम आहे बा आपल्याजवळ, म्हणून म्हटलं काही काम गिम करतं का? भीकच मागा लागते का?
नाही ना, मला भीकच मागा लागते ना, मला दुसरं काहीच करायचं नाही, मला फक्त भीकच मागायची. तुम्ही काही ना काही करा बा, मला बा कोणी ना कोणी भीक दिली पाहिजे.
प्रॉब्लेम हो गया ना, प्रॉब्लेम हो गया प्रॉब्लेम.
बाबा इंग्लिश येते वाटते. हा सांगा सांगा काय मग कसं सांगा ना.
तू म्हणून राहिला मला भीकच मागायची, आता तू मला समजूच नाही राहिलं बा तू काहून भीक मागू राहिला. तरी पण तुझा इलाज करतो मी. काय ना काही वरे डाबडूब, ह काय ना काही काळा गिळा, काय ना काही इकडे तिकडे इकडे तिकडं, कपडेच नाहीत वाटते, जाऊ दे तिकडे, काय ना काही काळा गिळा लावून द्या चेहरा गिराले, केस नाहीत वाटते तुला. आता कसं काय करा तुला काय समजतच नाही मला. म्हटलं तरी हबा, पण हबा एक गोष्ट मी तुझ्या बरोबर इलाज करतो, पण हबा तू आज जेवढी कमाई केली का नाही त्यातली मला 20% द्यायला लागेल बाबू. 100 रुपये रोजचे काढले का ना तो, मला 20 रुपये द्यायला लागेल.
बरं बरं चालते ना, मग करा ना मला काहीतरी करायचे इलाज करा.
चाल मग आमच्या मागं मागं चाल, तुला बरोबर करतो आम्ही आता.
चला मग चला.
ते काय म्हणतो ते काळा कपडा उचल. चोरतात बरं ते लोक, चोरतात म्हटलं तुले लोक, काही घेतात ते, काही आलं का हातात नाही काही चोरता.
बरं बरं हो हो.
अरे बापा बापा, काय इंधन आहे काय हे लाकडं आहे का काय ह्याच्यात नाही का गोटे भरले, किती वजनदार हे.
तुम्हाला पहिले सांगितलं एखादी गाडी गिडी पाहा तर बैलगाडी पाहा म्हटलं, आणल्या डोक्यावर लय वजनदार आहे ते.
गाडीवाले कुठं कोण देते गाडी म्हटलं, गाडी कोणी देत ना आपल्याला. अरे शिवलालचं नाव काढलं का नाही बस लोक हवा निरा हेच करता म्हटलं, हवा पुरं गावात नाही म्हटलं माय हे वेळेला आहे, कोणी चांगलं म्हणत नाही मला.
तुम्ही का नाही कामं जशी कमी करत जा. गावातली म्हटलं पुरी बोंब केली तुम्ही ना. काही गरज होती का शांतारामची म्हैस मरते, शांतारामची म्हैस मरते एका महिन्यानं एका महिन्यानं, काही गरज होती का म्हटलं असं म्हणायचं? पुरा गावात नाही हवा पुरी चर्चा केली तुम्ही ना, कोणच तुम्हाला चांगलं म्हणत नाही, पुरं लोकांना तुमची नामुष्की केली.
कोणा करू ना नमस्के, जलने वाले की दुआ चलती है इधर, जलने वाले की दुआ. जेवढे लोक आपल्याला जळता का नाही तेवढा आपण उंच शिखरावर जातो, समजलं का?
काय तर उंच शिखर. पैसे आहेत का? पैसे आहे का? 10 रुपये पार्ले गेले जाणार पैसे आहेत का?
पार्लेजी खाता का तू? हां पार्लेजी खाता का मतलब पैसे काढतो तू? हो मला काय पाहिजे तू? अबा 2 दिवसांनी असे असे गड्डे आणतो गड्डे, हा 2 दिवसात. अरे बोलण्यावर चालते सगळं, हे जबान आहे का नाही आपली, सगळं बोलण्यावर चालते म्हटलं. मग काय तर तू का कमी समजतं का मला?
माहित आहे माहित आहे. आता लोक बाप्पा किती वरी गेले असते तुम्ही. राहू द्या राहू द्या. एक काम करा आता, एखादा गडी पहा म्हटलं, गडी एखादा गडी पहा आणि ते पुरं इंधन आणून घ्या म्हटलं. लोक का नाही एक ना एक चालूच आहे म्हटलं, एक हे खोडकं येते, एक ते खोडकं येते, काहीच ठेवत नाही म्हटलं लोक वावरात नाही आपल्या. म्हणून म्हटलं एखादी गाडी पहा आणि एखादा गडी पहा आणि ते लवकर ते इंधन आणून घ्या घरी.
आता गडी कोणता पाहता आता? अरे भुसण्या कुठे भुसण्या
राहते का बाबा तिथं म्हटलं सकाळी सकाळी उठल्या उठल्या बरोबर पैते म्हटलं इकडे तिकडे वावरा वावरानं, ते राहते का ते काम गिम करते ते?
आता कोण करा मग, लोकांना करा का म्हटलं, त्यानंच करायला पाहिजे ना आता. का लहान आहे का ते? 12वी झाली ना त्याची आता, सगळं झालं ना त्याचं, काय राहिलं काय? माय बिन लोपरा सारखं इकडे तिकडे हिंडत राहते. मलाच नाही गेलं नाही का आता? पाहायला गेले का नाही गडी, करायला लागेल काम ते.
मी काय म्हणते गडी केल्यापेक्षा ते झाबरू पहा, झाबरू झाबरू कुठे आहे झाबरू?
ते कुठे येते बाबा ते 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 पाय माहीत नाही तुला ते किती होबाश आहे त्याच्या. असं नाही तसं नाही, 100 कमी द्या 100 जास्त द्या, लय भारी आहे ना ते माय बी जात तिकडे, लय भारी ते.
मग पहा बा कोणता गडी पाहता ते पहा आणि ते लवकर इंधन आणून घ्या.
बरं बरं पाय तुम्ही त्याच्या घरी जाऊन पाहिजे एकदा, कुठं हा काय आहे ते. थांब थांब पाय तुम्ही. आता तुला लावला कलर गिल्लर हा, आता तुला कोणी पण भीक देते, म्हणजे तुझा चेहरा आहे म्हणा भीक दिल्यासारखा, तुला कोणी देते आता मस्त कलर गिल्लर लावला तुला काय ते केस गिस तर काहीच नाही म्हणा, देते तुला कोणी देते भीक आता.
चालते ना चालते ना. मग आता कसं काय करायचं सांगा आता, कुठं भीक मागायचं?
कसे टायमिंग असते. आता सकाळी आम्ही मंदिरावर होतो का नाही, मंदिरावर सकाळी गर्दी राहते, आता दुपारी समजा बसस्टँडवर जास्त गर्दी राहते. आता आपण बसस्टँडवर जाऊ.
बरं चला मग चला, हो चला चला.
काय रे तुझं नाव काय? आम्हाला नाव नाही म्हटलं तुझं. हा सांग ना, नाव सांग ना तुझं.
नाव झाबरू आहे आणि मी अतुललाच आहे, जास्त काय लांब नाही आपलं गाव. बस आता फक्त भीकच मागा लागते.
बरं बरं हा बा, हे आमचं घर आहे, आता आम्ही रातच्या नाती येऊन झोपत असतो, तू पण येत जा आता.
नाही, आपलं घर गावात आहे. राहू द्या ते, मी काही येत नाही म्हटलं झोपा गिपाले. फक्त मला भीकच मागायचे, दुसरं काहीच नाही करायचं आपल्याला. बस आता फक्त तेवढं साथ द्या बा तुम्ही.
ना हो हो देतो देतो, काही विषय नाही. हो बरोबर, आमच्या मंदिरात बसजो, कोणी ना कोणी तुला भीक देते. हो बरं चाल चाल मग मंदिराजवळ, आपलं बसस्टँडजवळ.
चला मग, चला चला.
बिमार आहे वाटते. हो डण्या काय
काय काय काहीच नाही, काहीच नाही.
बिमार आहे वाटते, काय बोलतात नाही वाटते याले. झाबरू कुठं झाबरू?
काय काम आहे तुले? काय काम आहे, काय काम आहे झाबरू सोबत?
मरते का काम आहेत बा. अरे म्हटलं मला इंधन आणावं लागते, मला गडी पाहिजे म्हटलं. झाबरू कुठे आहे झाबरू? मला इंधन लागते म्हटलं.
गेला तिकडे, ते काय संध्याकाळ येत नाही आता. जा तू, जा जा लवकर, थांबू नको.
वेगळा झाला का रे नेरा जाय जाय करू राहिला. अरे जातो ना, पण झाबरू सांगा मला कुठे आहे ते, कुठे गेला ते, कुठं आहे, कुठं आहे ते?
तुले काय सांगू राहिलो, तू तू जाय, तू जाय, तू येत नाही झाबरू आता, जाय तू.
सारा करू राहिले. हो हो, मी काय म्हणतो झाबरू पाठवून जा म्हटलं माझ्या घरी, मला इंधन लागते, पाठवून जा मला तुम्ही.
सांगतो सांगतो, जाय तू. हो.
मला पुरते का मरते का काय म्हणतो. चाललो म्हटलं मी. हा औषध गिवषध बरोबर घ्या, जरा काळजी घ्या म्हटलं. येतो मी.
हो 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 हो.
येतो येतो.
बापा काय माणूस आहे बापा. हे लेकर कुठे चालले तुम्ही ना?
मागा लागले ना हे कुत्र्यासारखे, मी येतो मी येतो, काय न्या लागते गावाला आता. काय करतो मग, मागास लागले माया बिन धोतर पकडते, काय हे पकडते ते पकडते.
काय चालले बाबा तुम्ही, कुठे चालले तुम्ही, काय काम आहे तुम्हाला? ते चंदू चंदू हा बॅट, चंदू बॅट, हा चंदू बॅट आणायला लागते आम्हाला. क्रिकेट क्रिकेट IPL चालू झालं, सगळं चालू झालं, आता आम्ही क्रिकेट खेळतो क्रिकेट. अभ्यासाच्या मागं बघ चालले क्रिकेट खेळायला. हो काय बरं, काय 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 घेतो तू? स्टंप स्टंप काय म्हणते बाबा जगणे, स्टंप काय एवढं सांगते. स्टंप स्टंप ते तीन काड्या तीन काड्या, इकडून तीन काड्या तिकडून तीन काड्या, स्टंप स्टंप ते विकेटचं स्टंप.
स्टंप हा स्टंप स्टंप हा काय काय
आणखी आणखी चंदू बॅट, दोन बॅट, दोन बॅट, एक नाही दोन बॅट. आणखी चंदू चंदू हा तीन चंदू तीन चंदू. पैसे आले वाटते बाबा, तीन तीन चंदू. जा जा आणा चेंडू आणा, बॉल आणा, जा. म्याळ करू नका. म्हटलं आम्हाला बूट पाहिजे म्हटलं, स्पोर्टचा बूट पाहिजे स्पोर्टचा. पैसे गिसे सगळं आमच्याजवळ, आम्हाला घेऊन जाता फक्त.
हे काय तो घातला त्यानं घातला, हे काय तुमच्या दोघांचे बूट आहेत?
नाही ना, हे फाटले फाटले फुले फुले फाटले बा, शदलं शदलं झाले. दुसरा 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 बूट पाहिजे आम्हाला.
बोलायला पुरत नाही. बरं चला, बरं चला चला, बूट गीट घेऊन देतो तुम्हाला. चला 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 लवकर.
चला चला चला. मी काय म्हणते लवकर जा बाबा, जरासं लवकर जा बाबा, आबाड गिबाड काय सांगत नाही म्हटलं. उन्हाळ्यात तर पाणी उरायला काहीच नाही ना, कधी पाणी येते काय सांगत नाही म्हटलं. पान आता उन्हाळा आहे ना, एवढं मोठं सीझन, येत नाही पाणी उरायला कधी कधी म्हणते आबाळ काही ना काही गड जुरायला काय काय निरा काही समजतच नाही बाबा मला.
काय हे दुसरंच, काय हे दुसरंच निघालं हे, आता उन्हाळ्यात नाही पाणी उरायला म्हणते. काय बा पुढे काय होईल काय सांगत नाही म्हटलं. जाऊ दे, येतो म्हटलं मी लवकर येतो. 3च्या आत येतो आम्ही, 3च्या आत.
या लवकर, या दोघा जणाला बरोबर आणजा. हे तुम्हाला माहित नाही हे दोघं जण कसे आहेत ते, इकडे पळतात तिकडे पळतात म्हटलं, बरोबर आणा त्याले. त्याचे मा बाबा लय भारी येतं.
नेतो बरोबर येले, काय नेतो तिकडे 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 सोडतो मग आई. नेतो नेतो.
तिकडे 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 कुठे चालता?
चालणार रे, चाल चाल, तो तोत्र्या भोगाचे, चाल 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 चाल.
चला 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 लवकर चला.
का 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 द्या द्या पैसे द्या, पैसे द्या, पैसे पैसे.
बा हे माणसं कामा करायचा जीवार येते ना बसले. अरे बा हाय काय तू काय पाय गी मोडेल आहे का काही? आहे का म्हटलं काही आहे? आहे का काही पाय गी मोडेल, डोळे इकडे इकडे तिकडे, हा इकडे तिकडे आहे का काही? हा आहे का?
पाय नाही मोडेल, पण कसं ते भीक मागायची पायी आली राजा आपली. दुसरं काहीच नाही मला, फक्त बाबा काही करा तुम्ही, किती पैसे द्या, पण पैसे द्या म्हटलं, असं ठेवू नका मला.
अरे भीकच मागू डायरेक्ट, म्हणजे दादागिरी टाकू राहिले, पैसे द्या आजच्या आज, काही ना काही करा म्हणते. अबे काय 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 मजा काय करू लागा तू? bhikari काय कोण आहे तू म्हटलं?
भिकारी नाही, पण आता भिकारी झालो मी. काही करा पण हा बा काही द्या मला, काही पण.
द्या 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 तेले द्या, काहीतरी द्या तेले. आम्हाला नका देऊ वाटल्यास, पण तेले काहीतरी द्या. दुसरं काही काय ती भीकच लय मागा म्हणजे मंगापासून ते आमच्या मागास लागलं. मला भीकच मागायची म्हणते. आता काय झालं आणि काय माहीत बा त्याले. द्या म्हटलं काय 5-10 रुपये.
भीकच मागायचं मा बिन असं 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 जुगाड आहे बाबा यांचा. तुम्ही का नाही बा जे जे मा बा भीक मा आहे बिन काय बोला तुम्हाला काय समजत नाही मला.
तरी द्या म्हटलं, काही तुमचं भलं होईल, तुमचं देव भलं करील.
द्या द्या द्या, आम्ही 8 दिवसापासून उपाशी आहे.
माय 8 दिवसापासून उपाशी आहे म्हणते, आता मेलं असतं का? अबे 8 दिवस कशाला म्हणता? काय मजा करू लागा का? भीक मागू राहिला का मागू राहिला तू? का मजा करू राहिला? अबे 8 दिवस कशाला म्हणता का? डायरेक्ट माणूस हे होते ना.
क्या बोटी, क्या क्या झूठ क्या, क्या, क्यों ऐसा क्यों बात कर रहा है तू? अरे त्याला मन हवा एवढं लांब नको जाऊन तू. 4 दिवस कमीत कमी म्हण, 3 दिवस म्हण, तुला 8 दिवस गेला डायरेक्ट. खोटं समजतील का जरासं जवळ आहे म्हटलं. 4 दिवस म्हणा उपाशी आहे म्हणा, असं खोटं बोलत जरासं. एवढं नाही खोटं बोलायचं. जाऊ द्या तिकडे, ते ते समजत नाही त्याला कसं मागा लागते ते. जाऊ द्या तिकडे, देऊन टाका त्याला काय द्यायचं ते 5-10 रुपये. जाऊ द्या, देऊन टाका.
कमाल असा बाबा, इकडे इनाकारण आलो मी, इनाकारण आलो इकडे. मला तिकडे गलीत जायचं, इकडे आलो मी, फसलो माया बी. अरे बाबा तू का मागायला लागला बा माया, म्हणजे ऐकून घेतो म्हणजे काही म्हणतं का मला? अरे कसं काय मी काऊन देऊ भीक? मी भीक काऊन तुला देऊ सांग मला पहिले. दुसरे लोक नाहीत का? तुलाच काऊन देऊ भीक?
मी म्हटलं भावना भावना समजून घ्या ना, द्या ना काहीतरी द्या मले. मला हा बा काही करा पण द्या.
आम्हाला पुरत नाही बाबा, हे मागास लागलं माया बी. जा रे,
काका काका गेलं का रे हे सोडून? द्या ना काहीतरी, द्या रे देवाच्या धावानं काहीतरी द्या.
चला ना मग आता ते दुकानवाले बॅग घेऊ मस्त आणि बॉल घेऊ 3-4.
आहे बॅटच्या मागं त्या बॉलच्या मागं थांबलं. अरे थांब ना बाबा, मला सामान घेऊ दे ना जरासं. इकडे इकडे एरिया आलो का मी? तुमचं नंतर करतो म्हटलं. ते तिकडे जाते ते बस स्टँड तिकडे, ते लोक भीक नसता मागत का तिकडे? तिकडे तुमचं दुकान आहे ते. मला पहिले इकडं सामान घ्यायला लागतं ना.
घ्या मग, घ्या तुमचं सामान घ्या, मग आमचं सामान घेऊ.
का बरं हे हुशार आहे महाबीन, हे हे असंच आहे. चाल रे, ए संख्या चाल लवकर.
चला चला लवकर, चला ते चला लवकर.
थांब ना बाबू, थांब ना जरासं. एक दिल का एक जाबाडी दिलं का नाटकं नको करू होती. हां सांगू राहिलो तुला मी, ले मारतो रे ते. तुझ्या काय घरचं कोण नाही ती, म्हणून म्हटलं असं आभान घे जरासं. सांगू राहिलो तुले.
बरं, चला बा, मग तुम्ही तुमचं सामान घ्या, मग आपलं आपलं, मग माया माया.
सांगू राहिलो तुले. हा असं असं ऐकाच माया, पहिले माझ्या सामान घ्यायचं, मग तू घेतो काय आहे ते बॅट बॉल.
चालते चालते, हो हो.
बस झालं, जमलं ना. अरे ते 10 रुपये बस झाले आता.
बरं झालं ना, हो, 10 रुपये आले म्हणा. हो हो, बस झालं तेवढं आता. हो, बस झालं बाबा. हो. आता फक्त कोणी आलं नाही पाहिजे बाबा गावातलं कोणी एखादं. बस एखादा कॅरेक्टर आला का नाही मा धिंगाणा होती म्हटलं.
भीक मागायचं गाव आहे वाटते, घर आहे, सगळंच आहे. हे भीक काऊन मागू राहिला? तू दा भीक काऊन मागू राहिला?
लंबी स्टोरी आहे दादा, ते सांगायला पुरत नाही म्हटलं. तुम्ही लय मदत केली माई. आता मा खात्यात ते 10 रुपये आले. तुमचे आता 10-10% म्हटलं, तुम्हाला एक एक रुपये येते, राहिले माझं 8 रुपये. बस झाले बाबा.
बस झाले आम्हाला एक एक रुपया. बस झालं, जा तिकडं. असंच भीक मागा, जास्त फेकायचं नाही बरं. 8-8 दिवस उपाशी आहे, 10-10 दिवस उपाशी आहे. कमी लिमिट ठेवायची, 2 दिवस उपाशी आहे, दे बाबा दे, असं भीक मागायचं. दुसरं काही नाही.
हा, हो ना, बरं बरं, हो, चालते चालते. मी काय म्हणतो, अरे कोणी आलं ना पाहिजे बा कोणतं एखादं कॅरेक्टर.
इकडे कोणीच येत नाही, लय मोठं हे आहे आणि हे इकडे कोणीच येत नाही. तू टेन्शन नाही घेऊ, काय कोणीच येत नाही इकडे.
कोणी नाही आलं पाहिजे बा इकडे, नाही का बस जमलं काम नाही तर.
मित्रांनो, आजची स्टोरी अतिच संपली. तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की बुवा हे झाबरू आता भिकारी काऊन झाला, याच्यापुढे लय लंबी स्टोरी आहे म्हणते. आता उद्या कळेल तुम्हाला की काय बुवा याच्या मागं लंबी स्टोरी. आणि याच्यानंतर आपले शांताराम, जगण्या आणि ते काय त्याचं नाव ते संख्या, हे ते तिघं जण आले म्हणते या शहरातनी. आता हे त्या तिघा जणांना झाबरू दिसते का नाही हे उद्या समजते. आणि मागच्या व्हिडिओतले 3 कमेंटचे नाव घेऊ. पहिलं कमेंट आहे विनोद इंगळे, दुसरा आहे टायगर बाईम आणि तिसरा आहे मनोज मोहिते. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर असेच कमेंट करा. आणि उद्या भेटू 8 वाजता. तब तक के लिए good bye, thanks for watching. उद्या पाहू उद्या काय होते काय नाही. आणि तब तक के लिए good bye, thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.